राम राम मंडळी, आज जोगवाडी मोरगाव येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रात्री महारथी टॉपच्या नंदी आपला 100% दिसणार आहेत आणि त्याच्यामुळे आजचं मैदान बघायला सुद्धा खूप मजा येणार आहे. लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि बकासूर येणार का, तर STC लाईव्हवरती काल या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत आणि त्या लाईव्ह लॉटमध्ये दोन्ही मालकांच्या नावाने चिठ्ठी आहेत, राहुलभाई पाटील आणि मोलशेठ धुमाळ. तर मथुर आणि बकासूर येण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर गट क्रमांक किती? तर बकासूर आपल्याला आज गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरा गट आहे गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9वरती. तर बकासूर आज आपला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरून पळताना दिसण्याची शक्यता भरपूर आहे. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर नक्की कोणत्या गटात? तर एकच चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5वरती आपल्याला मथुर पळताना दिसू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.